एक विवाहित महिला होती, दिसायला अतिशय सुंदर होती. ज्या व्यक्तीच्या त्या प्रेमात पडली होती त्या व्यक्तीला ती महिला अतिशय सुंदर वाटू लागली आणि त्या महिलेला सुद्धा जिच्या प्रेमात ती पडली तो व्यक्ती सुंदर वाटू लागला. आणि अशा पद्धतीनं विवाहित जी महिला आहे तिला 4 वर्षाचा मुलगा आहे, नवरा आहे, उच्च एका पदावर आहे, चांगले पैसे कमवतोय, पण तरीसुद्धा त्या महिलेला एका दुसऱ्याच व्यक्तीचा नाद लागला होता आणि तो व्यक्ती एक जवान होता. तो लष्करामध्ये काम करायचा, लष्कराचा जवान होता आणि या विवाहित महिलेला त्याचा नाद लागला होता आणि त्या नादामध्येच तिनं तिच्या नवऱ्याचा खतरनाक घातसुद्धा केला होता. एकदम सस्पेन्स स्टोरी आहे आणि ही स्टोरी आपल्याच महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच पुण्याच्या चाकण MIDCमध्ये या परिसरामध्ये घडलेली. आता ही जी पिंपरी चिंचवडचं पोलीस ठाणं आहे त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुंडाविरोधी पथकानं या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला आहे. हे संपूर्ण तपास उघड केला आहे आणि या संपूर्ण गोष्टीला सुरुवात होते ती म्हणजे 23 फेब्रुवारी 2024ला. 23 फेब्रुवारी 2024ला या परिसरामध्ये एका व्यक्तीचा मृतदेह आढळतो MIDC परिसरामध्ये आणि डोक्यामध्ये जोरदार वार केलाय, एका धारदार हत्यारानं त्याला मारलंय असं प्रत्यक्षदर्शी वाटत होतं, नाहीतर मग याचा अपघात झालाय असं चित्र त्या मृतदेहाकडे बघून वाटत होतं. आता याचा मृतदेह झाल्यानंतर याची माहिती परिसरामध्ये मिळाल्यानंतर याची दखल तात्काळ त्या ठिकाणच्या जवळच्या पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली, तक्रार दाखल झाली. या संपूर्ण घटनेचा तपास सुरू झाला. सुरुवातीला हा अपघातच वाटत होता, पण मात्र जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण घटनेला तपासायला सुरुवात केली, जे जे परिसरामध्ये लावलेले कॅमेरे आहेत, CCTV कॅमेरे आहेत, या व्यक्तीची बायको आहे, तिचं नाव आहे सुप्रिया गाडेकर आणि हा जो मृतदेह होता तो होता राहुल गाडेकर नावाच्या व्यक्तीचा आणि त्याच्या बायकोचं नाव होतं सुप्रिया गाडेकर. पोलिसांनी तपास चालू केला तेव्हा समजलं की राहुलचं आणि सुप्रियाचं लग्न हे 6 वर्षापूर्वी झालेलं होतं. यांच्या सुखी संसाराला सुरुवात झालेली होती आणि या संसारामध्ये त्यांना 6 वर्षाचा मुलगा देखील होता. आता राहुल हा एका MIDC कंपनीमध्ये 70,000 रुपयाच्या पगारीवर काम करत होता, उच्च शिक्षित होता. तर त्याची जी बायको आहे सुप्रिया ही परिचारिका म्हणून सुद्धा काम करत होती, याच परिसरामध्ये राहत होती. आता दोघांचंही चांगले जॉब होते, चांगली कमाई होती, दोघंही जॉबला असल्यामुळं घरसुद्धा चांगलं चालायचं. एकंदरीत एकदम सुखाचा संसार होता. पण मात्र देशामध्ये राज्यामध्ये लॉकडाऊन लागलं आणि लॉकडाऊन लागल्यानंतर पुन्हा लॉकडाऊन 2021मध्ये उघडलं. मग लॉकडाऊन उघडल्यानंतर सर्व काही पूर्वपदावर आलं. अनेकांनी वेगवेगळे व्यवसाय हे सगळ्या गोष्टी सुरू केल्या. मग याच पद्धतीनं ही जी महिला आहे सुप्रिया गाडेकर, हिनं त्या ठिकाणी लॅब चालू केली आणि लॅब चालू केल्यानंतर ती लॅबमध्ये काम करू लागली. तिचा नवरा कंपनीमध्ये काम करू लागला. अशा पद्धतीनं या दोघांचं एकदम उत्तमरित्या चालू होतं. पण मात्र या लॅबमध्ये एक व्यक्ती टेस्टिंगसाठी आला होता आणि तो व्यक्ती या महिलेच्या प्रेमात पडला होता आणि त्या व्यक्तीचं नाव होतं सुरेश पाटोळे. सुरेश पाटोळे हा सुप्रिया गाडेकरच्या प्रेमात पडलेला होता. तर सुरेश पाटोळे हा लष्करातील जवान होता आणि तो त्या पद्धतीची ट्रेनिंग घेऊन तो लष्करातील जवान होणार होता आणि तिचं आणि याचं या दोघांच्या पद्धतीनं लॅबमध्येच जमलेलं होतं. आता या दोघं एकमेकांना लॅबमध्ये भेटायचे, बोलायचे, सगळं काही करायचे. एकंदरीत ही रिलेशनशिपमध्ये त्याच्यासोबत आली अशी चर्चा त्या ठिकाणी सुरू झाली आणि याची माहिती राहुलला म्हणजे सुप्रियाच्या नवऱ्याला मिळाली. आता त्याच्या बायकोचं लॅबमध्ये काहीतरी प्रेम प्रकरण सुरू आहे, ती त्याच्या नादी लागली अशी उडती उडती खबर त्याच्या कानावर आली. त्याला तिच्यावर संशय आला म्हणून या दोघांमध्ये भांडणं होऊ लागले, दोघांमध्ये खटकेसुद्धा उडू लागले. आता या दोघांचे भांडणं अशा पद्धतीनं सुरू झाल्यामुळं वादविवाद हा रोजचाच झाला आणि वादविवाद रोजचा झाल्यामुळं ती जी महिला आहे त्या महिलेला आता स्वतःचाच नवरा नकोसा असा वाटू लागला आणि त्या आर्मीमधल्या जवानाचा नाद या महिलेला लागलेला होता. आता वादविवाद तंटा केल्यापेक्षा नवऱ्याला संपवलेलं बरं असं त्या महिलेला वाटलं आणि तिनं त्या जवानाच्या माध्यमातून तिच्याच नवऱ्याला ठार करण्यासाठी एक प्लॅन तयार केला आणि प्लॅन तयार केल्यानंतर संपूर्ण प्लॅन त्या जवानाला सांगितला आणि या दोघांनी मिळून त्याला ठार करण्याचा संपूर्ण प्लॅन अशा पद्धतीनं तयार केला की कोणालाही हा घातपात वाटू नये, हा अपघात वाटावा असाच त्यांचा संपूर्ण प्लॅन होता. त्यांनी सगळ्यात पहिला प्लॅन केला होता तो म्हणजे 10 फेब्रुवारीला. 10 फेब्रुवारीला त्यांनी राहुलला मारण्यासाठी एक प्लॅन आखला आणि राहुल जेव्हा नगरला गेला होता त्याच्या गावाकडं तिकडं आणि तिकडून तो पुणे नाशिक मार्गावरून वापस येत होता. त्याच्या बायकोला सगळं काही सांगत होता की मी इथपर्यंत आहे, इथपर्यंत आहे, या या दिशेने येतोय. तेवढ्यातच त्याच्या गाडीसमोर काही लोक गेले आणि त्याची गाडी अडवून त्याच्यावर हल्ला केला, त्याला ठार करण्याचा प्रयत्न केला. पण मात्र तो त्यावेळी कसाबसा गाडीतून निसटला आणि थेट त्यानं नगरचं पोलीस स्टेशन गाठलं आणि त्या ठिकाणी गाठल्यानंतर त्याच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला केला असा गुन्हा त्यांनी त्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल केला आणि दाखल केल्यानंतर तिथून तो पुन्हा एकदा त्याच्या घरी येऊन राहू लागला. आता तो पहिले जो या परिसरामध्ये राहत होता, पिंपरी चिंचवडच्या भागामध्ये राहत होता, पण आता मात्र तो या ठिकाणी राहायला घाबरत होता, कारण की पुन्हा एकदा त्याच्यावर हल्ला होईल, पुन्हा एकदा त्याला ठार करण्याचा प्रयत्न होईल असं त्याला वाटत होतं. पण मात्र हल्ला नेमका त्याच्यावर कोणी केला आहे, काय केला आहे, हाच एक मोठा प्रश्न त्याला पडलेला होता, कारण की त्याच्यासोबत कोणाची दुश्मनी नव्हती, काही नव्हतं. पण त्याला थोडाही संशय त्याच्या बायकोवर आलेला नव्हता की त्याच्याच बायकोनं हे सगळं घडवून आणलेलं आहे. म्हणून तो त्याच्या बायकोच्या सांगण्याप्रमाणे आळंदीजवळचं एक परिसर आहे, त्या परिसरामध्ये तिच्या म्हणजे ती सुप्रियाचा जो मामा आहे त्या मामाच्या घरामध्ये हे दोघंजणं राहू लागले, घराजवळ राहू लागले आणि त्या ठिकाणाहून राहूनच तो ती कंपनीमध्ये जायचा, त्याचा त्याचा जॉब करायचा, कारण की तो मोठ्या प्रमाणात घाबरलेला होता. त्यानं या सगळ्या हल्ल्याला घाबरून हे करून दुपारची शिफ्टसुद्धा बंद केली होती आणि संध्याकाळची शिफ्ट त्यानं चालू केली की संध्याकाळी जाता येईल, येता येईल, दिवसभर कोणाला काही खानाखबर लागणार नाही. पण मात्र या संपूर्ण घटनेची माहिती त्याची बायको स्वतः तिच्या प्रियकराला देत होती आणि याला कधी ठार करायचे याची आखणी करत होती. आता हे सगळं प्लॅनिंग झालं आणि मग एक दिवस ते 23 फेब्रुवारी 2024ला त्याला ठार करायचं ठरवलं आणि अखेर ठरल्याप्रमाणे तो कंपनीतून MIDCमधून निघाला. त्यानं तिला फोन करून सांगितलं की मी इथपर्यंत आहे. मग त्या ठिकाणी ती जी सुप्रिया आहे, तिचा जो प्रियकर आहे सुरेश आणि तो सुरेशचा अजून एक मित्र आहे, या दोघांनी त्याला MIDC परिसरामध्ये गाठलं. धारदार शस्त्रानं त्याच्यावर आधी हल्ला केला आणि अपघात झाला असं दाखवलं आणि रोडच्या कडेला फेकून दिलं. पोलिसांनी जेव्हा या घटनेचा तपास केला, तो जो पुरुष आहे त्याच्या घरच्यांना काही प्रश्न विचारले, त्याची जी बायको आहे सुप्रिया हिलासुद्धा प्रश्न विचारले, तेव्हा सुरुवातीला ती उडवाउडवीची उत्तरं देऊ लागली. पोलीस तिला जे प्रश्न विचारतायत त्या प्रश्नाची नीट उत्तरं देत नव्हती, म्हणून पोलिसांना तिच्यावर संशय आला. पोलिसांनी तिच्या कॉल डिटेल्स तपासल्या, तिचा CDR काढला, तेव्हा समजलं की ती एका व्यक्तीच्या संपर्कात आहे, सतत त्याला बोलत आहे आणि ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी ती आणखी एका व्यक्तीच्या संपर्कात होती, म्हणून पोलिसांना तिच्यावर संशय आला. पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर तिनं हे संपूर्ण प्रकरण पोलिसांसमोर उघड केलं. आता मात्र ती आरोपी महिला ताब्यात होती, पण तिचा जो प्रियकर होता तो या ठिकाणाहून फरार झालेला होता.
तो दिल्लीला गेला होता, तो ते लष्कराची ट्रेनिंग पूर्ण करत होता. तो दिल्लीला गेला, पोलिसांचं पथक दिल्लीला तिथं माहिती मिळवली, तेव्हा समजलं की तो हैदराबादला गेला. मग हैदराबादला फोन केला, हैदराबादच्या पोलिसांच्या मदतीनं अखेर हैदराबादमधून तो जो आरोपी प्रियकर आहे पोलिसांनी त्यालासुद्धा पकडलं आणि आता या दोघांवर कायदेशीर कारवाई सुरू आहे. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे आपल्याला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात येतं. आता एकंदरीत या संपूर्ण ज्या घटना आहेत, बातम्या आहेत, या विविध वर्तमानपत्रामध्ये, TV चॅनलवर आणि वेब पोर्टलवर प्रसारित झालेल्या आहेत. त्याच आधारे आम्ही तुम्हाला या संपूर्ण बातम्या गोष्टींच्या स्वरूपात सांगत आहोत. का या गोष्टी तुम्हाला कशा वाटतात हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.